नमस्कार श्रोते हो. आत्तापर्यंत आपण तीन देवी बघितल्या. पहिली बघितली काली माता, दुसरी बघितली तारादेवी आणि मागच्या वेळेस बघितली ती छिन्नमस्ता. छिन्नमस्तेचं सगळं रूप बघून पहिल्यांदा थोडासा जरा विचार पडला होता की अरे ही नक्की देवीचं रूप काय आहे आणि याच्या मागे काय कुठला गूढ अर्थ लपलेला आहे. पण जेव्हा रजनीताईंनी सांगितलं की ही एक विजेच्या स्वरूपात आहे की जी अंधकार दूर करते, तेव्हा तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच एकदम बदलला. वृत्रासूर म्हणजे एक अंधार असलेला ढग, हा पण एक खूप वेगळा विचार आहे. आणि म्हणजे मी तर असं म्हणेन की नवीन पिढीने क्वांटम फिजिक्स हे याच्या मागे जे लपलेलं आहे त्याच्यावर अभ्यास करावा आणि ह्याच्या काय गूढ अर्थ आहे त्याच्यावर नक्की तुम्ही काहीतरी प्रयत्न करा शोधून काढायचा. कारण या कथा म्हणजे फक्त पुराणातल्या कथा नाहीयेत, त्याच्या मागे खूप काही गूढ अर्थ आपले ऋषीमुनी जे सायंटिस्ट होते त्यांनी लिहून ठेवलेला आहे. फक्त तो थोडासा वेगळ्या स्वरूपात लिहिलेला आहे का तर सामान्य माणसापर्यंत, प्रत्येकापर्यंत ज्याची तेवढी पात्रता नाहीये त्याच्यापर्यंत तो पोहोचला तर कदाचित तो योग्य ठिकाणी जाणार नाही किंवा त्याचा योग्य उपयोग होणार नाही, म्हणून तो गूढ स्वरूपात दिलेला आहे. रजनीताई, आज आपण कुठली देवी घेतोय?
आज आता आपण षोडशी देवी बघूया.
षोडशी. अच्छा, आजची यंग जनरेशनचीच देवी आहे.
हा, या गजाननाची. आणि ती सुंदर आहे.
सुंदर आहे.
ती आधीच्या थोड्या उग्र होत्या, भीती वाटणाऱ्या होत्या, पण ही षोडशी आहे.
हो, उग्र होत्या.
ही षोडशी देवी ही 16 कलांनी युक्त आहे. आता आपलं थोडंसं पुन्हा आपल्याला वेद, उपनिषद हे सगळं असं घ्यावं लागतं, कारण मनुष्याच्या ज्या 16 कला आहेत आणि 17वी कला ही अमृत कला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी 12व्या अध्यायाच्या सुरुवातीला जे गुरूंचं वंदना लिहिली आहे त्याच्यामध्ये 17वीचे स्तन्यदेशी असं गुरूंना म्हटलेलं आहे. ती 17वी कला ही अमृत कला आहे. म्हणजे अमृत पाजतात गुरु योगाच्या मार्गाने. तसंही बाकीच्या 16 कलांनी युक्त अशी 16 वर्षाची म्हणून ती षोडशी आहे. माहेश्वरीची किंवा कालीची सर्वात सुंदर मूर्ती म्हणजे ही देवी आहे आणि ही विद्यादेवी आहे. हिचा मंत्र सुद्धा 16 अक्षराचा आहे. जे श्रीम हे लागलं की 16 अक्षरी मंत्र होतं, नाहीतर ते पंचदशी मंत्र म्हणून तो जास्त प्रसिद्ध आहे. श्रीम हे क्वचित दिलं जातं एखाद्या साधकाला त्याची ती प्रगती बघून.
देवीची कांती उगवत्या सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्रिनेत्र आहे आणि पुन्हा सदाशिवाच्या कमलासनावरती विराजमान आहे. चार हात आहेत तिचे, पाश, अंकुश आणि धनुष्यबाण घेतलेला आहे. श्रीयंत्राची ही प्रमुख देवता आहे. हिला बाला त्रिपुर सुंदरी असं म्हणतात आणि ही शिवशक्तीचे ऐक्य रूप आहे.
बाला त्रिपुर सुंदरी.
कालिका पुराणामध्ये चार भुजा, त्रिनेत्र आणि शांत मुद्रा आणि पाच मुखे असलेली काली म्हणजे ही षोडशी आहे. आणि तिचं चित्र पण फार सुंदर आहे. जसं गायत्री पंचमुखी दाखवतात तसं ही पण पंचमुखी, असं सदाशिवाची पाच मुख आहेत तशी हिची आहेत. आणि तंत्रशास्त्रामुखे मध्ये जे म्हटलेलं आहे की जी म्हटलं मी शिवाची पाच मुख आहेत, इथं तत्पुरुष, सद्योजात, वामदेव, अघोर आणि ईशान ही त्याची पाच आहेत. तसं आणि पाच दिशांचे रंग आहेत, हिरवा, लाल, धूम्र, निळा आणि पिवळा. तर त्याच्याशी याचा संबंध. मी म्हटलं ना, सगळं निसर्गाचंच काम करणाऱ्या विविध शक्ती म्हणजे या देवी आहेत, दुसरं काही सुद्धा नाही. पण त्या निसर्गाच्या शक्तीशी आपण एकरूप व्हायला हवं, हा खरं म्हणजे याच्या मागचा सिद्धांत आहे. दुसरं फार त्यांना काही म्हणायचं नाहीये. पण ते होणार कसं आहे ना, सूर्यशक्तीशी तुम्ही एकरूप कसं होणार? आता आपण सोलर एनर्जीसाठी विविध यंत्र काढतो आणि प्रत्येक बिल्डिंगवरती लावतो, तर बरोबर ते पाण्याने आपण गरम पाणी घरामध्ये खेळवतो.
बरोबर.
म्हणजे आपण काय केलंय, सौरशक्ती वापरली. पाण्याच्या शक्तीवर किती गोष्टी आपण करत असतो.
हो ना, खरंय.
मग हे आपल्या शरीरामध्ये सुद्धा ही पंचमहाभूत ह्या सगळ्या शक्ती आहेत, पण सूक्ष्म प्रमाणात असतात, त्या वाढवायच्या. दुसरं उपासनेचं काही ध्येय असं नाही की तुम्ही विश्वात्मक शक्तीशी एकरूप होणे असं. तसं ही हे सगळे रंग म्हणा, हे जे मुख दिलेले आहेत पाच दिशा वगैरे असं, ते सगळे आपल्या निसर्गातले रंग आहेत ना. आणि देवीचे 10 हातही सांगितले जातात. त्याच्यामध्ये अभय मुद्रा आहे, टंक, शूल, वज्र, पाश, अंकुश, घंटा आणि अग्नी घेतलाय आता तिने. ते कसं आहे, किती विविध प्रकारांनी ती शक्ती एकत्र असं काम करते, त्याचं फार आश्चर्य वाटतं. हातात अग्नी घेणं म्हणजे अवघडच आहे ना ती गोष्ट.
बरोबर आहे.
आता खरं सांगायचं तर श्रीयंत्राचा सगळा अभ्यास करायला पाहिजे, तेव्हा आपल्याला षोडशी देवी कळेल. कारण त्याच्यामधली जी उपासना आहे, त्याच्यामधले जे त्रिकोण आहेत, त्यामध्ये 5 डाऊन म्हणजे अपेक्ष असणारे त्रिकोण, 4 वरती, म्हणजे 5ची शक्ती आहे, वरची शिव आहे आणि त्याच्यापासून एकूण 43 त्रिकोण तयार होतात वगैरे.
हो, हो, हो. हो, हो.
हे सगळं ते शास्त्र आहे. आणि वेगवेगळे मग त्याचे सर्कल्स तयार होतात. मग त्याला नवचक्र म्हणतो आपण ते, तर तो सगळा अभ्यास याच्यामधून आपल्याला केला तर खरी ही षोडशी आपल्याला जास्त कळेल. कधीतरी आपण श्रीयंत्राची ही सगळी माहिती घेऊया, म्हणजे मग हिचं आपल्याला चांगलं रूप सांगता येईल. तर ही श्रीयंत्राची अधिष्ठात्री देवता हिची एक साधना प्रणाली आहे. म्हणजे भूपुरापासून कुठल्या दाराने आत यायचं, जसं मग पहिलं चक्र वेगवेगळी जी आहेत, नवीन नवीन 9 चक्र, ती तिथपर्यंत आपल्याला जाण्यासाठी तर संन्यासी लोकांना याची उपासना दिली जाते.
वर वर पर हा.
कारण संन्यासी लोक हिची उपासना रोज करतातच, श्रीयंत्राची उपासना. त्रिपुरा राज्यामध्ये त्रिपुर सुंदरीचं पीठ आहे, ते 108 शक्तिपीठांपैकी एक आहे. श्रीयंत्राचं जे आतला मुख्य त्रिकोण आहे, अगदी शेवटी ज्याच्यामध्ये मध्यबिंदू तिथे ती षोडशी देवी आहे, तर त्याच्यामध्ये 3 पीठ आहेत, कामगिरी पीठ, जालंधर पीठ आणि पूर्णगिरी पीठ. तर या संपूर्ण श्रीयंत्र म्हणजे एक वैश्विक रूपाचं प्रतीक आहे आणि याच्यावर माझा लेख प्रसाद मासिकामध्ये आलेला आहे. त्यामुळे एक वेगळा एपिसोड आपण करू श्रीयंत्रावरती आणि मग आपण डिटेल्स बघूया. आता फक्त आपण परिचयात्मक असं बघूया.
हो हो
तर हे विश्वरूप आहे सगळं आणि सगळंच म्हणजे त्याच्यामध्ये देवीच्या सख्या, देवी भागवतामध्ये हे आलंय पण थोडंसं वेगळ्या स्वरूपामध्ये आलंय. देवी भागवतामध्ये श्रीयंत्राचा खूपच सगळाच त्यांनी उल्लेख केलाय आणि सगळ्यामध्ये ललिता उपाख्यानमध्ये हे सगळं देवीचं यंत्राचं वगैरे वर्णन आहे. आणि देवी भागवतामध्ये शेवटच्या स्कंधामध्ये श्रीनगर म्हणून जे दिलेलं आहे, आत्ताचं जे श्रीनगर आहे आपलं त्याचं तिथंच आहे ते.
हो.
तर त्याच्यामधलं तिचं संपूर्ण नगर, त्याच्यामध्ये असणारे परकोटे, त्यामध्ये म्हणजे त्यात इतकं दिलंय त्यांनी की विमानांना सुद्धा उतरायला आणि विमानं पार्क करायला जागा ठेवली आहे. गंमत म्हणजे हे सगळ्या देवांची वाहनं म्हणजे अगदी नंदीपासून सगळ्यांना पार्किंग व्यवस्था वेगवेगळी आहे. म्हणजे मला इतकं आश्चर्य वाटलं की यांना एवढे सगळे पार्किंग माहिती होतं <laughs> पुराण लिहिताना की विमानाचं पार्किंग वेगळं, गाड्यांचं पार्किंग वेगळं, रथांचं पार्किंग वेगळं, प्राण्यांचं पार्किंग वेगळं, सगळ्यांची पार्किंग दिली त्यांनी.
<laughs>
तर म्हणलं एवढे यांना विमानाचं पार्किंग केवढे त्याला जागा लागते, पण त्याच्यामध्ये दिलेलं आहे की यांचं या दिशेला ही विमानं पार्क करायची, या दिशेला अमुक करायचं, त्या दिशेला अमुक करायचं.
हे कशात दिलेलं आहे म्हणाला?
म्हणलं देवी भागवतात 12व्या स्कंधामध्ये आहे, पूर्ण वर्णन आहे.
देवी. बापरे.
आणि त्याच्यामुळे म्हणून म्हणलं हे खरं इतकं
हे जरूर प्रयत्न करा हे वाचून समजावून घेण्याचा. खरंच खूप छान वाटतंय ना ऐकायला पण की.
हा हो ना. आणि त्या भिंती सुद्धा म्हणजे विमानाच्या पार्किंगच्या तिथल्या भिंती कशा आहेत, अमक्या किती आहेत त्यात अमक्या, म्हणजे इतकं त्याच्यामध्ये इंजिनिअरिंग दिलेलं आहे बिल्डिंगचं सगळं की खरोखर आश्चर्य वाटतं. आणि खूप म्हणजे सगळं पार करून मग ही देवी तुम्हाला कुठे सापडायची एवढ्याच्यामध्ये. <laughs> कॉम्प्लेक्सच आहे तो सगळा मोठा आणि खूपच छान दिलंय त्यांनी. तर ते तिचं मुख्य पीठ तिथं आहे म्हणजे. आणि तिथे कामगिरी पीठ, जालंधर पीठ आणि पूर्णगिरी पीठ आहे. आणि ह्याच्या मध्ये जो बिंदू आहे ते भगवान शंकर आणि म्हणजे कामेश्वर आणि कामेश्वरी असं ते ललिता उपाख्यान आणि सहस्रनाममध्ये म्हटलेलं आहे. त्यांचं एकत्व दाखवणारी ही षोडशी आहे. म्हणून ही बाला आहे, त्रिपुर सुंदरी आहे आणि सगळ्या विश्वातलं सौंदर्य त्या ठिकाणी असं एकरूप झालेलं आहे. आता ललिता उपाख्यान, ललिता सहस्रनाम, ललिता त्रिशती याच्यामध्ये याची सगळी माहिती आहे. आणि ललिता उपाख्यानवरती मी बोललेले आहे, पूर्ण उपाख्यान आणि सहस्रनाम सगळं सांगितलंय. त्याच्यामध्ये माझे 64 लेक्चर्स झालेली आहेत. म्हणजे इतका मोठा हा वर्णनाचा भाग आहे आणि डिटेल्समध्ये आहे, म्हणजे पूर्ण आपल्याला ते एवढे पण बघावे लागतील त्यासाठी. आणि मी ते अजून टाकलेले नाही आहे त्याच्यावरती वगैरे, नुसती व्याख्यानं प्रिझर्व केलेली. <laughs> आता ललिता पंचरत्नामध्ये शंकराचार्यांनी असं म्हटलंय की खूप छान आहे, याच्यावर पण मी व्याख्यान दिलंय सिद्ध साधक साधनाच्या ग्रुपमध्ये. पूर्ण हे पाचही श्लोक व्यवस्थित सांगितलेले आहेत. प्रातस्मरामि ललिता वदनारविंदम बिंबाधरम पृथुल मौक्तिक शोभिनासम आकर्ण दीर्घनयनम मणिकुंडलाढ्यम मंदस्मितम मृगमदोज्ज्वल भालदेशम असं त्यांनी ललित फार सुंदर वर्णन आहे. पाचही श्लोक छान आहेत ललिता पंचरत्नाचे. पंचरत्नच म्हणले त्यांनी की कसे आहे तर अधर तिचे लाल आहेत, मोठे असे मोती नाकामध्ये घातलेले आहेत, दीर्घ नयन आहेत, मणिकुंडल घातलेली आहेत, मंदस्मित आहेत आणि असा भाल प्रदेश गंडस्थ असतात तिचा तसा आहे. नंतर असं म्हटलंय त्यांनी की बालार्कयुत तैजसम त्रिनयनाम रक्तांबरोल्लासिनीम नानालंकृती राजमानवपुषम बालेंदू शेखरम हस्तैरिक्षुधनु स्रक्मणीम सुशरम पाशम मुदा बिभ्रती श्रीचक्रस्थित सुंदरीम त्रिजगताम आधारभूताम भजे. म्हणजे हे कसे आहे, बालार्कयुत उगवत्या सूर्याप्रमाणे तेजस्वी, तीन नयनाची, रक्त लाल तिला कपडे आणि आनंदी अशी अनेक अलंकार तिने घातलेले आहेत.
शरीर अतिशय सुंदर असं तिचं आहे आणि तिच्या याच्यामध्ये चंद्राची कोर आहे केसामध्ये घातलेली, हातामध्ये इक्षुधनु आहे, धनुष्य सुद्धा उसाचं आहे, <laughs> मणियाची माळ हातामध्ये आहे. नंतर सुशरम शाप पाश, पाश आहे, धनुष्य आहे आणि चक्रस्थित सुंदरी, श्रीचक्रामध्ये असणारी ही षोडशी. आता ललिता सहस्रनाम मध्ये कसं आहे की ही या देवीची जी उत्पत्ती आहे ललिताची, ती भंडासुराचा नाश करण्यासाठी झाली. तर भंडासूर कोण आहे? तर काम दहन केलं भगवान शंकरांनी, ती जी राख आहे त्या राखेतून त्याची उत्पत्ती झाली भंडासुराची.
हो,
आणि त्यावेळेला तो त्याला जे रूप बघून ब्रह्मदेव एकदम भंड भंड असं म्हणाले, म्हणजे किती भयानक आहे तर भंडासूर आहे. आणि त्याचा नाश करण्यासाठी म्हणून ही ललिता देवीची उत्पत्ती झालेली आहे. आणि त्यांचं युद्ध जे दिले ते सुद्धा त्यांनी श्रीचक्र रथ वगैरे जे दिलेलं आहे, खूप फारच सुंदर आहे ललिता उपाख्यान. मग त्या दोघांचं युद्ध, मग कामेश्वर म्हणजे भगवान शंकर, कारण ही इतकी सुंदर आहे आणि भगवान शंकर कसे असतात आपल्याला माहिती आहे, <laughs> स्मशान याच्यात राहणारे, स्मशानामध्ये राहणारे किंवा एवढं कैलासावर राहणारे, वाघाचं वस्त्र अमुक. पण तिथे आता कामेश्वरी श्री एवढ्या सुंदर स्त्रीशी लग्न करायचं, मग ते पण ती खूप सुंदर झाले. <laughs> आणि कामेश्वरी आणि त्यांचा विवाह, मग तो सगळा सोहळा वगैरे त्याच्यामध्ये खूप चांगला दिलाय. आणि श्रीयंत्राच्या संबंधी श्रीविद्या आहे त्याला म्हणायचं. श्रीविद्या म्हणजे विद्याचा अर्थ मंत्र असा होतो, तो श्रीमंत्र. तो पंचदशी जो मंत्र आहे त्याच्यावरती म्हणजे हा जो संप्रदाय आहे श्रीयंत्राची उपासना करणारा श्रीविद्या संप्रदाय, त्यांची पण प्रस्थानत्रयी आहे. त्याच्यामध्ये वरिवस्या रहस्य भास्करायांचा ग्रंथ आहे, सेतुबंध म्हणून एक आहे आणि ललिता त्रिशती भाष्य हे त्याच्यावरचे प्रस्थान.
शाक्त संप्रदायातला हा एक वेगळा हे येतो का?
शाक्तमधलाच आहे, पण हे आपण जी समजतो लक्ष्मी तशी ही लक्ष्मी नाहीये. आणि लक्ष्मी तंत्रामध्ये कुठेही श्रीयंत्र नाहीये, कारण नाहीच आहे ते. हे वैश्विक असं देवीचं रूप हे शाक्त तंत्रामधलं आहे. त्यामुळे लोकांना श्री आपण म्हणतो श्री सूक्त हे म्हणजे श्री फक्त लक्ष्मीचं वाटतं, तसं नाहीये. किंवा श्रीयंत्र म्हणजे लक्ष्मीचं यंत्र आहे असं नाहीये. तर हे त्या प्रमुख जी आदिशक्ती आहे तिच्यातून महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली आल्या ना, तर त्या आदिशक्तीचं हे श्रीयंत्र हे रूप आहे. आणि श्रीविद्या आहे खूप मोठी उपासना आहे. आणि याचं आता सुद्धा ही उपासना खूप ठिकाणी केली जाते आणि ही वैदिक पण आहे ना. आणि ह्या श्रीयंत्राचा हा जो मंत्र आहे 16 षोडशी किंवा पंचदशी, त्याच्यामध्ये फक्त बीजाक्षर आहेत.
आणि त्याचा उल्लेख देवी अथर्वशीर्षामध्ये मी सांगितलं, आपण पाहत होतो तेव्हा. तो मंत्र आहे हा गुरूंच्याकडूनच घ्यायचा असतो, आपल्याला माहीत आहे म्हणून त्याचा जप करायचा नाही. आणि तो म्हणजे हेच इंद्र, विष्णू, भगवान शंकर, देवी असंच त्याच्याशी संबंधित आहे आणि सगळ्या विश्वाशी संबंधित असा आहे. आणि त्याचा वैवस्वत रहस्यामध्ये काय केलंय भास्कर यांनी की त्याचा संबंध गायत्री मंत्राशी जोडलाय. म्हणजे दोन मंत्र जे आपण अतिशय महत्वाचे समजले जातात आपल्या उपासनेच्या क्षेत्रामध्ये, तो एक पहिला गायत्री मंत्र आणि तांत्रिक मधला हा षोडशी पंचदशी मंत्र. हे दोन मंत्र उपासनेसाठी सगळ्यामधले श्रेष्ठ मंत्र आहेत.
अच्छा.
बाकीचे आहेत नाही असं नाही, पण तुम्ही कॅटेगरी जर लावली तुम्ही त्याचे गुण आणि त्याचे सगळं बघून, तर गायत्री आणि पंचदशी, तांत्रिक तंत्रामध्ये पंचदशी, वेदामध्ये गायत्री, हे दोन अतिशय महत्वाचे मंत्र आहेत. आणि त्याचा अर्थ खूपच चांगला आहे. माझं खूप लेखन आहे याच्यावरती.
पण गायत्री मंत्र परत ते थोडंसं असं ते कॉन्ट्रोव्हर्शियल हे आहे ना, बायकांनी म्हणावा नाही म्हणू नये.
नाही म्हणायचं बायकांनी, म्हणजे कसं आहे, तो दिल्याशिवाय कुठलाही वैदिक मंत्र दीक्षेशिवाय म्हणायचा नाही. मग एखाद्या स्त्रीला दिली दीक्षा तर तिने म्हणावं, मनाने म्हणायचं नाही.
अच्छा. अच्छा, ती गुरुची हे असते, त्याच्या मागे शक्ती असते.
हा, मनाने म्हणायचं. कारण एक तर तो सूर्यशक्तीचा मंत्र आहे आणि सूर्याची दाहकता जी येणार आहे ती आता कोणाला सोसेल कोणाला नाही, त्याप्रमाणे ते देणार.
बरोबर.
त्यामुळे कुठलाही वैदिक मंत्र दीक्षा दिल्याशिवाय मनाने म्हणायचं नाही. जसं आपण मनाने मेडिसिन्स घ्यायची नसतात, आपल्याला माहित आहे म्हणून काही झालं की क्रोसिन घ्या, काही झालं की अमकं घ्या, असं दरवेळेला करायचं नसतं. सेल्फ मेडिकेशन जसं करायचं नाही तसं हे मंत्र सुद्धा स्वतःहून म्हणायचे नाही.
बरोबर.
पौराणिक म्हणू शकता, ओम नमः शिवाय म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम म्हणा, ओम नमो नारायणाय म्हणा. पुराणामध्ये आलेले देवीचे मंत्र, देवांचे मंत्र तुम्ही मनाने म्हणू शकता, पण वेदातले मंत्र आणि तंत्रशास्त्रातले मंत्र दीक्षा दिल्याशिवाय म्हणायचे नाहीत.
नाही.
कारण आपल्यामध्ये कुठलं तत्व जास्त आहे त्याच्याप्रमाणे ते मंत्र दिलेले असतात. जलतत्व आहे का अग्नितत्व आहे का वायुतत्व आहे. आपल्या पत्रिकेमध्ये जन्मल्यावर असतं बघा पंचांगामध्ये, आपल्या नक्षत्राप्रमाणे आपलं तत्व कुठलं आहे ते ना.
बरोबर.
कोणाचं जलतत्व असतं, कोणाचं पृथ्वी तत्व असतं, कोणाचं अग्नितत्व असतं, कोणाचं वायुतत्व असतं. तर ह्या तत्वांना ते जर कॉन्ट्रोवर्शियल झाले तर प्रॉब्लेम येईल ना.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा, म्हणजे खरं कसं म्हणतो आपण, वैज्ञानिकदृष्ट्या बघितलं तर तुमच्या तत्वाप्रमाणेच तुम्हाला मंत्र मिळाला पाहिजे. तुमच्यामध्ये जलतत्व जास्त असेल तर ते कमी करण्यासाठी कुठला मंत्र द्यायचा, किंवा ते वीक आहे तर कुठला मंत्र द्यायचा, हे ते गुरु ठरवतात आणि मग देतात. त्यामुळे हे सेल्फ मेडिकेशन मंत्राबाबतीत पण करायचं नाही. वैदिक आणि तांत्रिक मंत्र हे कधीही दीक्षेशिवाय म्हणायचे नाहीत. मग गायत्री मंत्र नाहीच नाही म्हणायचा, कारण त्याच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे, तर तुम्हाला जर सुकवूनच टाकलं सगळं तर काय करणार आहे तुम्ही?
खरं.
कारण सूर्याची त्याच्यामध्ये तेज आहे ना, तुम्ही मागताय त्याला, पण तुमचं शरीर त्याने घ्यायला, धारण करायला, शरीर म्हणा, मन म्हणा, बुद्धी म्हणा, सगळं त्याला तयार पाहिजे की नको? तसं तांत्रिक मंत्र हे जे आपण बघितले, तर हे हा सकल रिम, हा सकल रिम आहे, सकल रिम हा मंत्र आहे. आता याच्यामध्ये सगळं आहे, भगवान विष्णू आहे, महादेव आहे, आकाश तत्व आहे, सगळंच आहे, ब्रह्म परब्रह्म आहे, देवी आहे. आता ह्या सगळ्या शक्तींना तुम्ही जर आकर्षित करायचं असेल तुमच्याकडे, आणि ह्या निसर्गातल्या आहेत, मी पहिल्यापासून सांगते की हे सगळं निसर्गातल्याच शक्ती आहे, कारण निसर्गातल्या शक्ती काम करतात आहेत, परब्रह्म तत्व निश्चल आहे. शिव झोपलेले आहेत खाली, देवी वरती आहे, डान्स करते. तर ते जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला आपल्यामधलं आधी गोष्टी माहिती पाहिजेत ना. तुम्ही स्वतःहून कसं, डॉक्टर सुद्धा दुसऱ्या डॉक्टरकडे जातो
खरं.
औषधासाठी, हो की नाही? आधीच आपणच सगळे औषधे घेऊन बसला, हा रोग असेल, तो रोग असेल, तो रोग असेल, तर काय त्याला नुकसानच आहे की त्याचं.
हो ना, खरंय, खरंय.
तसंच हे मंत्रशास्त्राचं आहे. उगीचच्या उगीच नाही म्हणणं, बायकांनी म्हणू नये म्हणजे तुम्हाला दिला तर म्हणा, तुमची ताकद असेल तो झेलायची तर तुम्हाला मिळेल. उगाच आपलं ते म्हणायचं, कॅसेट लावून ठेवायची वगैरे, हे सगळं रेडिक्युलस आहे. तेव्हा ही जी ललिता देवी आहे, हिचं अतिशय उपासना खूप मोठी आहे हिची. आणि तिच्या ज्या परिवार देवता आहेत तिच्या सगळ्या, त्याच्यानंतर प्रत्येकाचे म्हणजे शस्त्र अस्त्र वगैरे असं, तो एक वेगळा विषय आहे. कधीतरी मी सांगेन त्याच्यावर, कारण माझं लिखाण खूप आहे याच्यावरती, श्रीयंत्रावरती, तर त्याप्रमाणे आपण त्यासाठी घेऊ. पण हे अतिशय सुंदर अशी देवी आहे. आणि हे तिन्ही पीठ सुद्धा कसे आहेत, आपले जे तिन्ही ग्रंथी असतात त्याच्याशी हे संबंधित आहेत, कुंडलिनी शक्तीशी संबंधित आहे, आणि शेवटी परब्रह्माशी पण संबंधित आहे. असं हे सगळं श्रीयंत्र म्हणजे खूपच मोठी ती उपासना आहे, एक वेगळा संप्रदायच आहे तो.
हो.
आणि त्याच्यामध्ये म्हणजे अगदी पहिल्या पहिल्या उपासने, गणपतीच्या उपासनेपासून त्याची सुरुवात होते आणि मग तेवढे तेवढे मंत्र, तेवढे त्याचा पुरश्चरण अमुक तमुक होत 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 शेवटी हा मंत्र मिळतो. पण संन्यासी लोकांना हा दिला जातो. संन्यासी लोकांना आणखीन गायत्रीचा चौथा चरण पण दिला जातो. तीन तीन चरण आहेत ना, त्यांना चौथा पण चरण देतात आणि तो देवी भागवतामध्ये दिलेला पण आहे.
हो.
तेव्हा ही ललिता त्रिशती, ललिता उपाख्यान जे आणि शंकराचार्यांचं सौंदर्य लहरी हा एक महत्वाचा ग्रंथ या श्रीविद्येवरती आहे, श्रीयंत्रावरती. आणि त्याच्यामध्ये त्यांनी दिले आणि त्यांनी त्याचे दोन भाग केलेत, म्हणजे एक आधी तांत्रिक भाग सगळा दिला आणि मग त्याचा ज्ञानाचा सगळा भाग दिलेला. पण एकूण जी आहे ही देवी ही विश्वाची सृष्टी आणि विलय स्थिती दोन्ही करणारी आहे. त्याच्यामध्ये एक सर्वरोगहर हे पण आहे एक, तर सर्वरोगहरण माझ्या इथे तुम्ही ते बघा, आता श्रीयंत्र तुम्ही पाहिलेलं नाही ना, तर त्याच्यामध्ये तर त्या त्या ठिकाणी ते ध्यान करायचं असतं आणि ते ते मंत्र त्यामध्ये जे आहेत त्रिकोणामध्ये ते म्हणायचे असतात.
हो, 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 हो.
ते सर्व रोगहर चक्र आहे त्याच्यामध्ये. तसं हे विद्येश्वरी पण आहे, विद्याची देवता शांभवी आहे, शंकराची जी विद्या आहे ती वाग्देवता आहे, त्रिपुरेश्वरी आहे, कामेश्वरी आहे, कमला आहे. आणि सौंदर्य, चांगलं नशीब, ऐश्वर्य, आनंद, मुक्ती याच्यासाठी. आणि तिला पंचप्रेतासना म्हणतात, म्हणजे शिवाचे जे 5 रूप आहेत. आणि तिचं आसन पण असं दाखवलंय की शंकराचे ह्याचे पाय, इंद्र वगैरे असे गमतशीर हे आहे. त्याचं खूपच छान वर्णन देवी भागवतात तर आहेच आहे, पण श्रीविद्येचे जी ग्रंथ आहेत वरिवस्या रहस्य वगैरे मी सांगितले, त्याच्यामध्ये तिचं खूपच सुंदर पूर्ण वर्णन आहे. म्हणजे आपण ना एक कुठली तरी एक उपासना घेऊन त्या मार्गाने शेवटपर्यंत जायला पाहिजे. आपण काय करतो, ही थोडी ती थोडी ती थोडी अशी करतो, तर तसं होता कामा नये.
एक्झॅक्टली.
बाकी पंचमहादेवतांची आपल्याला नित्य नैमित्तिक उपासनेमध्ये आहे ती करायची, त्याच्यामध्येच आपली कुलदेवता पण येते. पण अशी जर एक वेगळी उपासना आपल्याला घ्यायची असेल तर श्रीविद्येची जर उपासना घेतली तर पूर्ण त्या मार्गाने जायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये धरसोड करायची नाही. आपण औषधाचा कोर्स कसा घेतो की नाही, 5 दिवसाचा दिला तर 5 दिवसाचा, हा ना, एवढी औषधं घ्यायची तर एवढी 5 इंजेक्शन घ्या म्हटलं तर आपण 5 घेतो. आपण विचारतो का की मग 4 घेतली तर काय होईल, 3 घेतली तर काय होईल? तसं याचं पण आहे की तुम्हाला 10,000चा जप सांगितलं आणि तुम्ही म्हणाल मी 5,000 केला तर काय होईल, म्हणजे आपण या दृष्टीने उपासनेकडे शास्त्र म्हणून बघतच नाही, सवडीने करायचं असं आपण धरतो, ते तसं होता कामा नये.
बरोबर आहे.
सवडीने केलं तर आपल्याला मिळणार. जशी त्याची पद्धत आहे ना तशीच ती करायला पाहिजे. तसं श्रीयंत्राची आपण कधीतरी मी तुम्हाला त्याचं सगळं हा देते.
नक्की आपण श्रीयंत्रावर एक वेगळा एपिसोड करू.
तशी ही षोडशी देवी ही त्यामधली दशमहाविद्यामधली एक आहे.